दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशा जयघोषासह पुष्पवृष्टी व शंखाचा निनाद करत नेवासा तालुक्यातील भूलोकीचा स्वर्ग अशी ओळख असलेल्या गुरुदेव दत्तपीठ श्री क्षेत्र देवगड येथे गुरुवारी सायंकाळी सहा वाजता भगवान दत्तात्रेयांचा जन्मसोहळा गुरुदेव दत्तपीठाचे प्रमुख राष्ट्रसंत गुरुवर्य महंत श्री भास्कर गिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली संत महंतांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. दत्त जयंती महोत्सवाच्या कालावधीत लाखो भाविकांनी येथे हजेरी लावून भगवान दत्तात्रेयांचे दर्शन घेतले. झालेल्या श्री दत्त जन्म सोहळ्याच्या प्रसंगी गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज व उत्तराधिकारी स्वामी श्री प्रकाशानंद गिरीजी महाराजांच्या हस्ते भगवान दत्तात्रेयांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. श्री दत्त जन्म सोहळ्याच्या प्रसंगी मंदिरासमोरील कीर्तन मंडपात पुष्पांनी सजविलेल्या पुष्पमंडपात भगवान दत्तात्रेयांची मूर्ती पाळण्यात ठेवण्यात आली होती. संत महंतांच्या हस्ते विधिवत पूजन झाल्यानंतर वेदमंत्राच्या जयघोष, पुष्पवृष्टी करत भगवान दत्तात्रेयांचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला.